सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. नागजमध्ये स्पीड ब्रेकर आहे, मग जतला का नाही? नागरिकांचा सवाल. जतमध्ये विजापूर गुहागर महामार्ग रोखला. स्पीड ब्रेकर बसवा अन्यथा हायवे उखडून टाकू, सागर पाटील. हायवेच्या अधिकाऱ्यांकडून काही मागण्या मान्य. जत शहरातून विजापूर गुहागर हायवे जातो. या हायवेवरून मोठ्या प्रमाणात गाड्या ये जा करत असतात. जत शहरामधील या हायवेवर अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. आतापर्यंत या हायवेने आठ ते दहा जणांचा बळी घेतला आहे व अनेक जण जखमी झाले आहेत. आज जागर फाउंडेशनच्या वतीने जत येथील सोलंकर चौकामध्ये रास्ता रोको करण्यात आला. यामध्ये प्रमुख मागणी, वाहनांच्या वेगासंदर्भात कोणतेच नियंत्रण नाही. शहरातील सीसीटीव्ही ही बरेच बंद आहेत. शहीद सोलंकर चौकामध्ये स्पीड ब्रेकर करावे, डिव्हायडर करावे, वाहतूक पोलिसांची नेमणूक व्हावी या मागण्यांसाठी शहीद सोलंकर चौक येथे रास्ता रोको करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार विक्रम सावंत, नाना शिंदे, सागर पाटील व नॅशनल हायवेचे अधिकारी पाटील यांनी आपली भूमिका मांडली. चला तर मग पाहूया.
आज परवाचे शंकर पवार मयत झाले, त्याला जबाबदार कोण आहे? त्यांच्या मयत होण्याला जबाबदार कोण आहे? ते प्रशासन आहे. आज त्यांच्या बायका पोरांच्यावर वाईट वेळ आली, दुःख आलं त्यांच्यावरती, करता माणूस गेला, त्या लहान लेकरांनी कसं जगायचं आता इथून पुढं? याला प्रशासन जबाबदार आहे. इथं स्पीड ब्रेकर चारी चौकामध्ये चारी रस्त्याला स्पीड ब्रेकर झाले पाहिजेत, डिवायडर झाले पाहिजेत, सीसीटीव्ही सुरू झाली पाहिजे. आणि मी आज ह्या तुम्हाला सांगतो बिजली साहेब, तुम्हाला वैयक्तिक सांगतो की हा अतिसंवेदनशील चौक आहे. तोवर पोलीस इथं चोवीस तास उभा करा, छोटी चौकी करा. आपणास विनंती आहे, वारंवार प्रत्येक गोष्टीसाठी निवेदन द्यावं लागतंय, वारंवार मोर्चे काढावे लागतात, वारंवार रस्ता रोको करावा लागतोय. ही बाब दुर्दैवाची बाब आहे. आपण इकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं. आज हा शेवटचाच रास्ता रोको असेल. जर येणाऱ्या चार दिवसामध्ये जर स्पीड ब्रेकर झाले नाहीत तर आम्ही आज मी स्वतः या रास्ता रोकोच्या माध्यमातून आवाहन करतो की जेसीबी लावून चारही हायवे उकरण्यात येतील आणि आम्ही स्वतः स्वखर्चातून आम्ही स्पीड ब्रेकर तयार करू. आणि
करायची जबाबदारी तुम्ही आम्ही घ्यायची आहे. इथनं पुढं अगदी या रोडवरती मग अशी कोण तर म्हणलं हायवेला स्पीड ब्रेकर करता येत नाही. अरे नागज फाट्याला कशी झाले? हाच रस्ता आहे ना, एकशे सहासष्ट हीच नंबर आहे ना त्याला. का तिथं होऊ शकते, इथं का होऊ शकत? अरे करा, किती दिवस का बसणार आहे? तोपर्यंत ताबडतोब दोन दिवसामध्ये झिगझॅग पद्धतीचं स्पीड कंट्रोल करण्याची व्यवस्था पोलीस प्रशासनाने नगरपालिकेनं करावं. अन्यथा अन्यथा झिगझॅग पद्धतीनं माणसं उभा करून चोवीस तास रस्त्याचं स्पीड उभा कमी करण्याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच तुम्हाला गंभीर इशारा देतो. आदरणीय.
डिवायडरचं काम आहे ते भरून घेण्याचं काम सुद्धा या ठिकाणी होणं गरजेचं होतं, पण ते आज नगर परिषदेच्या प्रशासनानं केलेलं नाही. पण आज सामाजिक संघटनांच्या माध्यमातून खास करून आपले जागर फाउंडेशनचे परशुराम मोरे त्यांनी याच्या आधी सुद्धा या डिवायडरच्या संदर्भातला जे काही खड्डे पडलेले होते ते मुजवायचा प्रामाणिक प्रयत्न या निमित्तानं केलेला आहे. आज त्याची तीव्रता थोडीफार कमी झालेली जरी असली तरी प्रशासनानं जे काही पावलं उचलायला पाहिजे होती ती आज पावलं उचलली नसल्यामुळं आज या मोठ्या प्रमाणावर आज या ठिकाणी हा रोष जनतेतून आपल्याला दिसतोय. आज जे पोलीस प्रशासन असेल तर पोलीस प्रशासनाला या ठिकाणी आत्ता सुद्धा बिजली साहेब तुम्ही या ठिकाणी जी काही या लोकभावनेची जी लोकभावना आहे ती लोकभावना समजून घेऊन आज या ठिकाणी जो काही तुमचा ट्रॅफिकचा माणूस आहे.
का केला नाही साहेब? हॅलो साहेब, नॅशनल हायवेला स्पीड ब्रेकर करता येत नाही असं. मग विट्याला कडेपूरला का केला? सर ऐका तरी, सर ऐका, करता येत नाही तरी देखील आम्ही त्या ठिकाणी रबलिंग स्ट्रीप करत आहोत. Rumbling strip, zebra crossing side रबरी रबरी तुम्हाला घ्यायला काय अडचण आहे? रबलिंग स्ट्रीप करतोय सर, रबलिंग रबलिंग स्ट्रीप जेणेकरून थांबल ना ते. सर ऐकून घ्या.